हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण दशांशमध्ये भागाकार कसा करायचा ते पाहू. दशांशमध्ये भागाकार हा आपल्या साध्या भागाकारासारखाच असतो, त्याच्यामध्ये काहीही फरक नसतो. फक्त दशांश कुठं द्यायचा ते पाहायचा आणि दशांश कुठून सुरुवात करायची. तर आपला जो सुरुवातीचा प्रश्न राहतो अगदी तसाच हा प्रश्न राहतो. सुरुवातीला आपला साधा प्रश्न सॉल्व्ह करून घ्यायचा, जसा आपल्याला भागाकार येतो तसा. त्याच्यासाठी मी काही प्रश्न घेतले. तिथे 435 भागिले 4 हा पहिला प्रश्न घेतला, 4चा पाढा घेतला. आता आपल्याला पाहायचं ह्या 4च्या पाढ्यात 6पेक्षा जास्त संख्या कोणती आहे. 6पेक्षा जास्त पाहिली, ही 6पेक्षा जास्त नाही, ही दुसरी संख्या 6पेक्षा जास्त आहे, मग ही इथे घ्यायची का आपल्याला नाही. याच्या आधीची संख्या घ्यायची राहते. याच्या आधीची संख्या कोणती आहे, 4 आहे. मग ह्याच्या आधीची संख्या इथे 4 लिहिली आणि सॉरी याच्या आधीची संख्या इथे लिहिली आणि 4चा नंबर किती आला, पहिला नंबर. आता हे वजाबाकी करायची, 6मधून 4 गेले, उरले 2. नंतर काय करायचं आपल्याला, ही पुढची संख्या आपण घेऊ. आता हे 23 झाले. आता 4च्या पाढ्यात आपल्याला 23पेक्षा मोठी संख्या पाहायची, 23पेक्षा मोठी, 4च्या पाढ्यात 23पेक्षा मोठी. आणि ते पाहताना आपल्याला काय करायचं, खालून नाही पाहता आपल्याला वरून एक एक संख्या पाहायची. मग 23पेक्षा जास्त एक एक संख्या पाहिली, ही मोठी आहे का 23पेक्षा नाही, 8 पण मोठे नाही, 12 मोठे आहेत का 23पेक्षा नाही, 16 आहेत का नाही, 20 आहेत का 23पेक्षा नाही, मोठे आहेत का नाही, 24 आहेत का, हो 24 या 23पेक्षा हे 24 मोठे आहेत. मग आपल्याला काय करायचं, गोल करायचं आहे. मग हे 24 इथे घ्यायचे नाही, 24च्या आधीची संख्या घेतो 20. 20चा नंबर किती आला आपला, तो आला 5वा. हां, 4च्या पाढ्यात 20चा नंबर किती आला, 4च्या पाढ्यात बघा, 4 1 4, 4 2 8, 4 5 4 3 12, 4 4 16, 4 5 20. तर हे 20 कितवा नंबर आले, 5 नंबरला. मग आता आपल्याला वजाबाकी करायची. 3 मधून 0 गेले 3, 2 मधून 2 गेले 0. आता लक्षात ठेवा की ह्या शून्यला काहीही आपल्याला व्हॅल्यू नसते, म्हणजे काहीही त्याचा उपयोग नाही. तर हे 3 हे 0 नाही लिहिलं तरी आपल्याला चालतो. त्यानंतर पुढची संख्या घेतली मी, आता ही संख्या झाली 35. आता 35पेक्षा जास्त आपण एक एक वरून पाहत गेलो तर 35पेक्षा जास्त आपल्याला भेटतात 36. मग हे 36 इथे लिहायचे का, नाही. हे 36 इथे न लिहिता 36च्या आधीची संख्या आहे, 36च्या आधी आहेत आपल्याकडे 32. आता 32चा नंबर 4च्या पाड्यात जर तुम्ही पाहिला तर तो येतो 8 नंबरला.
नंतर वजाबाकी करायची आपल्याला. 5 मधून 2 गेले 3, 3 मधून 3 गेले 0. जर 0 ह्या साईडला आला तर ह्या शून्याला काहीही किंमत नसते. आता पाहिलं आपण तर इथं एकही संख्या नाही, पण इथं काहीतरी बाकी उरलेली आहे. जेव्हा इथं एकही संख्या नसते आणि इथं एक बाकी उरलेली राहते तेव्हा आपण काय करतो, इथं दशांश देऊन पुढची संख्या घ्यायला सुरुवात करतो. काय केलं, काही नाही केलं, इथं दशांश घेतला, आता आपण शून्य घेतो. जर इथे शून्य जर आला तर तिथपर्यंत तिथंच प्रश्न संपतो. पण इथे शून्य न येतात इथे 3 आलते आणि पुढे एकही संख्या नव्हती, त्यामुळे काय केलं मग मी दशांश घेतलं आणि इथे शून्य दिला. आता तुम्ही कितीही शून्य घेऊ शकता, दशांश फक्त एक वेळेसच द्यायचा. 4च्या पड्यात 30 पेक्षा जास्त संख्या पाहायची. आता तीच जे आपण जसं भागाकार नॉर्मल करतो तसाच भागाकार करायचा, त्याच्यामध्ये काहीही फरक करायचा नाही, फक्त शून्य शून्य घ्यायचा याचा. आता 30 पेक्षा जास्त जर पाहिलं आपण 4च्या पड्यात एक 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 पाहत गेलो, हे 32 मला भेटले, जे की 30 पेक्षा मोठी संख्या आहे. मोठी म्हणजे जास्त संख्या आहे, 30 पेक्षा जास्त 32 आहे. मग हे 32 इथे मी घेणार आहे का नाही? 32च्या आधीची जी संख्या आहे, 32च्या आधी किती आहे 28, ती मी 28 इथे घेणार. आणि 28चा नंबर किती आला 7वा, तो मी इथे लिहिणार. आता वजाबाकी केली, 30 मधून 28 गेले 2 उरतात. जर करायचं असेल तुम्हाला हे 3 0 मधून 8 जात नाही, इथं 2 घेतले, इथं 1 घेतला, 10 मधून 8 गेले 2 आणि 2 मधून 2 गेले 0. आता अजून इथे बाकी शून्य आली नाही, शून्य आली का नाही, मग अजून आपल्याला इथे काय करायचा, 0 घ्यायचा. आता हा 0 घेताना आपल्याला दशांश कोणत्याही प्रकारे द्यायचा नाही, फक्त दशांश एकच वेळेस येईल, डबल डबल येत नाही. आता पहा 4च्या पड्यात 20 पेक्षा जास्त संख्या पाहायची, एक एक पाहत गेलो आपण, 20 पेक्षा वरून वरून पाहायच्या, खालून न पाहत, वरून पाहत गेलो. ही 24 ही संख्या काय आली, 20 पेक्षा जास्त आहे. मग इथे 24 घ्यायचे का नाही, 24 न घेता आपण 20 घ्यायचे. ठीक आहे, 24 न घेता 20 घ्यायचे. 20चा नंबर किती आला, 20चा नंबर आला 5वा. 20 मधून 20 गेले 0, 0ला 0, 2 मधून 2 गेले 0. आता पहा इथे लास्टला 0 आला म्हणजे आपलं उत्तर इथं संपलं आणि आपलं उत्तर राहणार आहे 158.75 किंवा 75 असं आपलं उत्तर राहणार. आता आपण पाहायचं 585 भागिले 8. या गणितामध्ये आपण पाहिलं ह्या 5 पेक्षा जास्तची संख्या पाहिली, 5 पेक्षा जास्त काय, पहिली संख्या 8 आहे, है की नाही, 5 पेक्षा जास्त 8 आहे. मग हे 8 घ्यायचे आहेत का इथं नाही, 8च्या आधी कोणती संख्या, 8च्या आधी काहीच नाही सर, इथं काहीच नाही म्हणजे 0 असतो, काहीच नाही म्हणजे 0. मग हे 0 घ्यायचा, 0चा नंबर काहीच नाही आहे, काहीच नाही म्हणजे 0. वजाबाकी केली, 5 मधून 0 गेले, 5 राहिले, त्याच्या पुढची संख्या इथं घेतली आणि आता ही संख्या झाली 58.
एक एक संख्या पुढची घेत जायचं, 58 झालं. आता पाहायचं 58पेक्षा जास्त संख्या कोणती. 58पेक्षा एक एक पाहत गेलो मी, 58पेक्षा जास्त हे 64 भेटले. 56 हे का जास्त नाही, हे 64 हे 58पेक्षा जास्त आहे, त्याला मी गोल केलं. मग हे 64 इथं घेणार आहे का मी? नाही. त्याच्या आधीची संख्या घेतली 56. 56चा नंबर किती आला? 7वा. 8मधून 6 गेले 2, 5मधून 5 गेले 0. पहा मी साधा भागाकार करतोय मी सुरुवातीला, नंतर जेव्हा ह्या संख्या सगळ्या संपतील त्याच्यानंतर मी दशांश देणार आहे. नंतर काय करायचं, ही 5 इथे 5 घ्यायच्या. आता ह्या 25पेक्षा जास्त एक संख्या पाहायची आपली 8च्या पाड्यात. ही आहे का जास्त नाही, ही आहे का जास्त नाही, ही आहे का जास्त नाही, ही आहे का जास्त हो. मग हे इथं घ्यायचे का? नाही. याच्या आधीची संख्या 24 इथे घ्यायची. 24चा नंबर किती आला? 8च्या पाड्यात 24चा नंबर आला 3. वजाबाकी केली, 5मधून 4 गेले 1, 2मधून 2 गेले 0. आता जर पाहिलं तर पुढे एकही संख्या नाही आहे, पुढे एकही संख्या नाही, याचाच अर्थ आपल्याला इथं दशांश घ्यायचा आणि मग शून्य आपण देऊ शकतो. आता दशांश घेऊन आपण शून्य किती पण देऊ शकतो. मग काय करायचं, 8च्या पाड्यात 10पेक्षा जास्त संख्या पाहायची. 10पेक्षा जास्त संख्या पाहिली तर आपल्याला ही तर नाही आहे, हे 16 हे 10पेक्षा जास्त आहे. आणखी आपली जी प्रोसिजर आहे ती सेम ठेवायची त्याला. फक्त मी शून्य घेतला, इथं पॉईंट देऊन शून्य, जेव्हा एक्स्ट्राचा शून्य घेतो आपण त्याच्या आधी पॉईंट घेतला आपण. ह्या सगळ्या संख्या संपलेल्या होत्या त्याच्यामुळे मी दशांश घेऊन इथं शून्य घेतला. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, बाकी आपला भागाकार जशाला तसा. आता पहा इथे 10 झाले हे की नाही, 10पेक्षा जास्त 16 संख्या आहे, मग इथे 16 घ्यायचे आहेत का नाही. 10च्या आधीची संख्या किती आहे? 8. 8चा नंबर किती आला? पहिला. 10मधून 8 गेले, उरले 2. आता इथं बाकी अजून आलेली आहे, तर मग अजून शून्य घ्यायचा. आता जर पुन्हा आता शून्य घेताना इथं कोणत्याही प्रकारचा दशांश द्यायचा नाही. आता 8च्या पाड्यात 20पेक्षा जास्त संख्या पाहिजे. 20पेक्षा जास्त पाहिली तर ही येते 24. मग इथे 24 लिहायचे का? नाही, इथे 24 घ्यायचे नाही. 24च्या आधी किती आहे? 16. 24च्या आधी आहे 16. 16चा नंबर आला दुसरा. शून्यमधून 6 जात नाही, याच्यातला एक कमी केला, इथे घेतला. 10मधून 6.